नमस्कार मित्रांनो, काल Big Boss Marathi season 6चा जबरदस्त असा आगाज झाला आणि एकूण 17 सदस्य यावेळी बिग बॉसच्या घरामध्ये पार्टिसिपेट झालेत. काही सदस्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये पहिल्याच दिवशी आपले रंग दाखवायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी बिग बॉसच्या घरामध्ये जबरदस्त असा राडा पाहायला मिळाला. दोन महिला सदस्य या जबरदस्त भिडल्या, अगदी खालच्या लेवलपर्यंत जाऊन म्हणजे त्यांची काय म्हणू शाब्दिक बाचाबाची पाहायला मिळाली. पहिली सदस्य आहे ती म्हणजे तन्वी कोलते, दुसरी सदस्य आहे रुचिरा जामदार जी रोडीसमधून आली. या दोघींमध्ये जबरदस्त अशी शाब्दिक फाईट पाहायला मिळाली आणि यावेळी ही जी रुचिरा आहे ही रुचिरा खूपच खालच्या पातळीला जाऊन त्या तन्वी कोलतेला बोलताना दिसत होती. अक्षरशः ती बोलली तोंड शेणात घाल आणि बरेच बरेच काही अपशब्द वापरले ते आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या दोघींचं प्रकरण ताजं असताना इकडे जो छोटू डॉन आहे, काय त्याला म्हणतात काळू डॉन, प्रभू शेळके, हा खूप इमोशनल झालाय. त्याचं कारण असं की विशाल कोटियान याने त्या छोटूला, काय त्याचं नाव, डॉनला असं सहज उचललं डंबेलसारखं. तेव्हा त्या छोटू डॉनला खूप राग आला आणि तो सांगतोय की अशा प्रकारे मला डंबेलसारखं उचलायचं नाही, मला हे अजिबात आवडत नाही. यावेळी विशाल कोटियान त्याला सांगताना दिसतो, तू नुसताच नावाने डॉन आहे, मी कामाने डॉन आहे, चल असं म्हणून त्याला बाहेर पाठवतो. तर हे कुठेतरी त्या छोटू डॉनला, प्रभू शेळकेला लागतं आणि तो खूपच इमोशनल झालेला आहे आणि त्यावरती बिग बॉसने मस्तपैकी गाणं लावलंय आणि इमोशनलचा तडका इथे दिलेला आहे. आता काही लोक त्या छोटू डॉनला सांगताना दिसत आहेत की तो सिंपती वगैरे घेतोय. काही लोक सांगतायत की विशाल कोटियाने अशा प्रकारे त्याच्याबरोबर वागू नये. ही झाली मित्रांनो एक बाजू, परंतु या अगोदर एक प्रोमो आपल्या भेटीला आला होता, त्याच्यामध्ये हा जो छोटू डॉन आहे, काळू डॉन प्रभू शेळके, हा बिग बॉसच्या घरामध्ये बिग बॉसकडे चहा मागतोय. प्रत्येक ठिकाणी मला चहा पाहिजे, चहाची तलप आली, चहा पाहिजे. यावेळी राकेश बापट त्याला सहज उचलतो त्या छोटू डॉनला आणि कॅमेऱ्यासमोर नेतोय आणि सांग बाबा तुला काय सांगायचं आहे, बिग बॉसकडे काय तुझी मागणी आहे ती सांग. तेव्हा तो छोटू डॉन मस्त मोठ्या आवाजात त्याला काय पाहिजे ते सांगतो. तेव्हा राकेश बापटला एका शब्दाने सुद्धा हा सांगत नाही की मला हे आवडत नाही, तुम्ही डंबेलसारखे उचलता मला. मात्र ते विशाल कोटियानला बरोबर तो सांगायला गेला. तर मित्रांनो, हे जे काही छोटूचं वागणं आहे ना ते कुठेतरी पटलं नाही असं मला वाटतं. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मगाशी सांगितल्याप्रमाणे बिग बॉसला नुकतीच सुरुवात झाली आणि काही सदस्यांनी आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. तर या दोन्ही घटनांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.